महायुतीसमोर दिवसेंदिवस नवनवीन आव्हानं उभी राहत आहेत. जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. ज्या जागांवर उमेदवार जाहीर केले त्या उमेदवारांना पक्षांतर्गत विरोध केला जातोय. अनेक जणांचं नाराजी नाट्य सुरू आहे. यापैकी तीन नेते असे आहेत की जे काही केल्या मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांना दाद देईनात. महायुतीच्या उमेदवारांना त्यांचा विरोध कायम असून तडजोडीस ते तयार नाहीयेत. त्यामुळे शिंदे, फडणवीस आणि पवार यांचं टेन्शन वाढवणारे हे तीन नेते नेमके कोणते आहेत, महायुतीकडून त्यांच्यावर काय कारवाई केली जाणार की त्यांचं बंड थंड होणार, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो कराल. शिंदे, फडणवीस, पवारांचं टेन्शन वाढवणाऱ्या तीन नेत्यांपैकी पहिला नेता आहे बारामती लोकसभा मतदारसंघातला. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या माजी मंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते vijay shivtare यांनी ajit पवारांच्या विरोधात उघडपणे भूमिका घेतली आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आपण ही लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं शिवतारे ठामपणे सांगतात. त्यांनी माघार घेण्यास नकार दिलाय. शिवतारे यांनी बेरजेचं राजकारण करत अजित पवारांच्या विरोधकांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. 2 दिवसांपूर्वीच vijay shivtare यांनी भोरचे आमदार संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. अनंतराव थोपटे हे sharad पवारांचे विरोधक म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वीच sharad पवारांनी 40 वर्षांचं राजकीय वैर बाजूला ठेवून अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती आणि त्यानंतरच vijay शिवतारेंनी सुद्धा अनंतराव थोपटे यांची भेट घेत त्यांचा पाठिंबा मागितला होता. 5.5 लाख मतदान पवार घराण्याच्या विरोधात असल्याचं सांगत ते आपल्यालाच पडणार असा दावा शिवतारेंनी केलाय. vijay shivtare यांनी माघार घ्यावी म्हणून मुख्यमंत्री eknath shinde यांनी दोनदा शिवतारेंना बोलावलं, मात्र तरीही ते आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी vijay shivtare यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री ajit pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. मात्र 2019च्या पराभवाचा बदला आपण घेणारच या भूमिकेवर शिवतारे ठाम आहेत. दुसरे नेते आहेत bacchu kadu. माजी मंत्री बच्चू कडूंचा प्रहार पक्ष महायुतीतील घटक पक्ष आहे. मात्र त्यांनी पश्चिम विदर्भातील 5 पैकी एका मतदारसंघातून प्रहारचा खासदार निवडून येईल असा दावा केलाय. प्रहारचा अमरावती लोकसभा मतदारसंघावर भर असल्याचं स्पष्ट झालंय. सगळ्या पक्षांचे 10-12 आमदार फुटलेत, मात्र आमचे 2 आमदार होते आणि ते दोन्ही 5 वर्षे टिकून आहेत, कारण आम्हाला ईडीची काही भीती नाहीये, कोणती चौकशी लावणार तुम्ही असं म्हणत mahayuti विरोधात bacchu kadu आक्रमक आहेत. ईडीची भीती नसल्याचं सांगत बच्चू कडूंनी त्यांची भूमिका कायम ठेवलेली आहे. इतकंच नाही तर वेळ पडल्यास महायुतीमधून आपण बाहेर पडू असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरच्या प्रेमामुळे आम्ही आता अडचणीत येतोय असं वाटायला लागलंय, असंही bacchu kadu यांनी म्हटलं आहे. बच्चू कडूंच्या या भूमिकेमुळे अमरावतीत महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे, कारण याच मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांनीही उमेदवारीवर तडजोड करणार नसल्याचं स्पष्ट केलंय. उमेदवारी मिळणारच आहे, त्यामुळे नवनीत राणांचा प्रचार करण्याची वेळच येणार नाही असा दावा अभिजित अडसूळ यांनी केलाय. devendra fadnavis, eknath shinde यांनी निर्णय घेतल्यास भाजपची उमेदवारी घेण्यास देखील तयार असल्याचं अभिजित अडसूळ यांनी म्हटलंय. आता बारामती आणि अमरावतीचा हा पेच काही सुटत सुटता नसताना माढ्याचा तिढाही वाढलाय. धैर्यशील मोहिते पाटील हे देखील आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. मोहिते पाटील हे तिसरे नेते आहेत ज्यांनी महायुतीच्या सगळ्याच नेत्यांचं टेन्शन वाढवलंय. माढा लोकसभेची निवडणूक ही कायम प्रतिष्ठेची मानली गेली आहे. निंबाळकर आणि मोहिते पाटील हे मातब्बर घराणी या मतदारसंघामध्ये आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने पुन्हा उमेदवारी दिल्याने धैर्यशील मोहिते पाटील कमालीचे नाराज आहेत. मोहिते पाटील यांच्या राजकारणाच्या भविष्याचाच प्रश्न निर्माण होणारी परिस्थिती असल्याने मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. माढ्यामध्ये त्यांनी आपल्या प्रचारालाही सुरुवात केली आहे. मात्र ते कोणत्या पक्षाकडून लोकसभा लढणार हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये. दरम्यान उमेदवारीचा वाद मिटला असल्याचं भाजपकडून सांगण्यात येत आहे. मात्र धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडणुकीत मदत न करण्याच्या ते तयारीमध्ये आहेत. नाराज मोहिते पाटील यांनी महायुतीची चांगलीच डोकेदुखी वाढवलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महायुतीची वर्षा बंगल्यावर बैठक झाली. वर्षावर झालेल्या बैठकीत महायुतीच्या विरोधात कार्य करणाऱ्यांची हयगय केली जाणार नाही असा पवित्रा घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. महायुतीच्या या आक्रमक पवित्र्यानंतर हे तीनही नेते वेगळी भूमिका घेणार की नरमाईचं धोरण अवलंबणार हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला याविषयी काय वाटतं व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People न्यूजला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.